नमस्कार, मी रेश्मा शेनॉय आणि तुम्ही बघू शकता की मी आज थोडीशी नटलेली आहे. त्याचं कारण तुम्हाला लवकरच कळेल, सो स्टे ट्यून्ड.
माहोल तर लग्नाचा दिसतोच आहे, तर नक्की काय असणार आहे, म्हणजे कोणाचं लग्न आहे? कारण अ, तू पण ट्राय करतेस तुझ्या लग्नासाठी वगैरे मालिकेमध्ये, सो काय असणार आहे नक्की?
आज आज मेरे यार की शादी आहे. आज अ, सार्थक आणि आनंदीचं लग्न आहे. सो मी जास्त खुश नाही आहे. स्नेहा एक्सायटेड आहे, पण अ, रेश्मा म्हणून मला हे लग्न काही करून थांबवायचं आहे, त्यासाठी मी इथे आले आहे. तर अ, खूप प्लॅनिंग प्लॉटिंग पण चालू आहे. तर हे लग्न होतं आहे की नाही आता हा मोठा प्रश्न आहे ऑडियन्सच्या समोर.
बरं, रेश्माने सगळ्यांना स्वतःकडे वळवलं आहे, लग्न नाही करून द्यायचं आहे ते. सो तुझ्या टीममध्ये अजून कोण कोण जॉईन झालंय, काय सांगशील?
माझ्या टीममध्ये आहे केदार, शलाका, वृंदा काकू, अंशुमन, असं मी बऱ्याच लोकांना अ, पैसे देऊन देऊन माझ्या टीममध्ये घेतलं आहे.
बरं, हे रील लाईफ लग्न आहे, रिअल लाईफ लग्न तू किती एन्जॉय करतेस किंवा अटेंड करतेस?
लग्न?
येस.
अ, हो, रिअल लाईफमध्ये मला लग्नाला जायला खूप आवडतं. त्यात अ, मला अ, ब- कुठल्या तरी स्ट्रेंजर च्या लग्नात नाचायला खूप आवडतं. <laughs> म्हणजे मी मी कोणाच्याही लग्नात बिनधास्तपणे, म्हणजे मला मी ओळखत नसेल तरी अ, नाचते. आणि असं खूपदा झालं आहे की माझे माझे आईवडील मला त्यांचे कोणीतरी रिलेटिव्ज लांबचे त्यांच्या लग्नात घेऊन जातात आणि तिकडे मी असं नाचते जसं माझ्याच बहिणीचं लग्न आहे, माझ्याच भावाचं लग्न आहे. ते मला एक आवडतं. आणि दुसरं तुम्हाला माहितीच असेल, <laughs> त्यासाठी मला लग्नाला जायला खूप आवडतं आणि नट्टा थट्टा करायला मिळतो आम्हाला. <laughs>
बरं, असा कुठला काही किस्सा झालाय का की तू लग्नाला गेलीस आणि तू ॲज अ सेलिब्रिटी म्हणून आहेस, तर तिकडे नवरा नवरीचे फोटो काढायचं सोडून तुझ्याबरोबर लोक फोटो काढायला आले तसं?
अ, नाही, असं म्हणजे आफ्टर सिरियल मला पॉसिबलच नाही झालं आहे लग्न अटेंड करायला. पण हां, मी अ, गणपती दर्शनाला गेले होते तेव्हा असं झालं होतं की सगळेजण बाप्पांच्या सोबत माझाही फोटो, म्हणजे मला कळत नव्हतं की बाप्पांचा फोटो काढायला आले तर तर मॅम तुम्ही पण थांबा, आणि मी बाप्पांच्या समोर तिथे दुसरी मूर्ती झाले होते आणि सगळे माझ्या माझ्यासोबतच फोटो काढत होते. तर असं झालंय.
बरं, लग्नाचा माहोल आहे, अ, तुझंही लग्न नाही झालंय, तर तुला रिअल लाईफ पार्टनर कसं हवंय?
अरे बापरे, माझी लिस्ट खूप मोठी आहे. अ, पुरेल का ह्या इंटरव्ह्यूसाठी?
नक्की.
बरं, मला अ, समजून घेणारा अ, व्यक्ती हवा आहे माझ्या आयुष्यात आणि अ, त्याला त्याला हे कळलं पाहिजे की मला मी आजच्या काळातली मुलगी आहे, इंडिपेंडंट आहे, financially, emotionally I want to be independent. मला फ्रीडम हवं आहे की कुठल्याही बंधनात नको की तू हे काम नको करूस, तू असं नको करूस, तू तसं नको करूस. मला इन्स्ट्रक्शन थोडे कमी दिले तर <laughs> आवडतात. आणि कारण माझ्या आई आईवडिलांकडूनच मला ते अ, संस्कारच तसे आहेत माझे. माझ्या आईवडिलांनी मला कधीच अ, कुठल्याही गोष्टींचा म्हणजे बंधन नाही ठेवलं. त्यांनी कायम समजून घेतलं, तेवढा विश्वासही दाखवतात, तेवढी मी I think I am a good daughter also. So I think मला माझा जोडीदार असाच हवा आहे जो माझ्या आईवडिलांइतकंच कम्फर्ट मला देईल, आईवडिलांइतकं मला समजून घेईल. I I know मी खूप जास्त अ, जास्त अपेक्षा करते, पण I think इतना तो बनता है यार.
नक्कीच लवकरच कोणतरी भेटेल तुला <laughs> तुझ्या चॉईसनुसार.
Hundred percent. Thank you, thank you.
So आनंदीचा तू रागराग करताना दिसतेस मालिकेमध्ये, ॲक्च्युअलमध्ये म्हणजे बिहाइंड कॅमेरा तुझं आणि दिव्याचं नातं कसं आहे?
हो. नाही नाही माझं आणि दिव्याचं बॉन्डिंग खूपच कमाल आहे. आम्ही खूप मज्जा करतो. आम्ही आम्ही शॉपिंग पार्टनर्स आहोत, आम्ही गॉसिप पार्टनर्स आहोत. अ, तिला चेहरा बघून कळतं की मला त्रास होतोय किंवा मलाही सेम. आणि एकमेकींना खूप समजून घेतो आम्ही, खूप स्पेस देतो. अ, आणि जसं सिरियलमध्ये आहे, जेवढा तिरस्कार मी तिचा करते तितकं खूप त्याच्यापेक्षा खूप दहा पटीने जास्त मी तिच्यावर खऱ्या आयुष्यात प्रेम करते. <laughs> माझी खूप चांगली मैत्रीण आहे ती आणि ती खूप इन्स्पायर करते मला एक एक चांगला व्यक्ती होण्यासाठी, एक चांगला को ॲक्टर आणि बऱ्याच गोष्टी. She is like a big sister to me. She is very amazing आणि आम्ही अ, खूप एन्जॉय करतो सेटवर, खूप मज्जा करतो. हो, खूपदा असं होतं की अ, मी मी लाईव्ह येते तेव्हा म्हणतात की तू आनंदीला का त्रास देतेस, तू आनंदीला त्रास नको देऊस. ते मला खूप अ, हे करतात. त्यांना माहितीच नाही आहे की मी खऱ्या आयुष्यात दिव्याला खूप जपते आणि तीही अ, खूप काळजी घेते. पण अ, तिचे फॅन्स बाबा खूप जास्त लॉयल आहेत तिच्याशी आणि मला ते बघून खूप आवडतं, खूप मज्जा येते. ते फॅन्स खूप जास्त मला कमेंट्स करत असतात, हेट करत असतात. बरं झालं आनंदीने आज तुझा हात पिरगळला, बरं झालं असं झालं, बरं झालं. So they hate me a lot and I love it. तेच तेच माझं माझ्यासाठी तीच रिसीट आहे, तीच माझी पावती आहे.
नक्कीच ही पोचपावती असते, कारण आपल्या कामाची आपल्याला प्रत्येक वेळी पोचपावती मिळत असते.
Yes, hundred percent.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
जाता जाता प्रेक्षकांना लग्नाचं इन्व्हिटेशन देणार का तू?
नाही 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 या लग्नाला येऊ नका तुम्ही. अ, <laughs> नाही, डेफिनेटली सार्थक आनंदीचं लग्न आहे आणि खूप अ, जास्त एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच. म्हणजे स्नेहा म्हणून मी पण रेश्मा म्हणून मी नाही एक्सायटेड आहे. सो प्लीज तुम्ही लग्नाला नक्की या.
Thank you.
Thank you.